नमस्कार फ्रेंड्स, मी तुमच्यासोबत आज कोथिंबीरपासून बनणारे 3 असे पदार्थ शेअर करणार आहे जे तुम्ही नाश्त्यामध्ये किंवा रात्रीच्या जेवणामध्ये अगदी झटपट बनवू शकता. जास्त काही फाफट पसारा किंवा जास्तीचं साहित्य लागत नसल्यामुळे तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडणार आहे. लगेच पदार्थांना सुरुवात करूयात. त्याकरिता सर्वात अगोदर आपण एक कणिक मळून घेऊयात. त्याकरिता घेतली आहे 2 वाटी बाजरीचं पीठ. ज्या वाटीने मी बाजरीचं पीठ मोजून घेतलं सेम वाटीने घेतली आहे 1 वाटी गव्हाचं पीठ, कारण बाजरीच्या पिठाला हवा तसा चिकटपणा नसतो, पिठाला छान बाइंडिंग यावं याकरिता गव्हाचं पीठ वापरायचंच आहे. अर्धा वाटी घेतलंय बेसन पीठ, हे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. आता ज्या वाटीने आपण संपूर्ण पीठ मोजून घेतलं ना सेम वाटीने घेतले 3 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर चिरण्या अगोदरच धुतली होती, सोबतच छान अशी कोरडी देखील करून घेतली आहे. आता आपली मेन जिन्नस आता गोळा झाली, लगेचच यांना टेस्ट येण्याकरिता हलकंसं एक वाटण बनवून घेऊयात. त्याकरिता घेतलेल्या आहेत 10 ते 12 हिरव्या मिरच्या, 15 ते 20 लसूण पाकळ्या, 2 चमचा जिरे, 1 चमचा ओवा आणि 1 इंच अद्रक. आता मिरच्या, लसूण यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. अर्धा वाटी घेऊयात कच्चे शेंगदाणे आणि अर्धा ते पाऊण वाटी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. यामध्ये कोथिंबीरचे देठ वापरले तरी देखील चालणार आहे किंवा नाहीच वापरले तरी देखील चालणार आहे. आता हे मी अजिबात पाणी न घालता फक्त मिक्सरला जर असं फिरवून घेते. तर बघा अशा स्वरूपाचं हलकंसं जाडसर मी हे दळून घेतलं, आपलं वाटण या ठिकाणी तयार झालं. सोबतच यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ, 2 चिमूट हिंग आणि 3 चमचे पांढरे तीळ. सध्याला हिवाळा आहे तर तीळ आवर्जून वापरा. संपूर्ण साहित्य सुरुवातीला मिक्स करून घ्यायचे आणि लगेचच यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालून छान असं घट्टसर हे पीठ मळून घ्यायचे. सुरुवातीला हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यामुळे आपल्याला पाण्याचा अंदाज अगदी योग्य येतो. तसं तर बाजरीच्या पिठाला जास्त पाण्याची गरज पडत नाही, त्यामुळेच हे पाणी मी थोडं थोडं करतच घालतेय, कारण आपल्याला पीठ एकदम छान असं घट्टसरच भिजवून घ्यायचंय. तर बघा अशा स्वरूपाचं आपलं या ठिकाणी पीठ भिजवून तयार झालेलं आहे. याच पिठापासून मी 3 प्रकारचे पदार्थ तुम्हाला बनवून दाखवणार आहे. पीठ भिजवल्यानंतर लगेचच पदार्थ बनवायला घ्यायचे आहेत, कारण बाजरीचं पीठ जास्त वेळ ठेवलं की याला लगेच पाणी सुटायला लागतं. सुरुवातीला मी थालीपीठ बनवून दाखवते. त्याकरिता एक रुमाल छान असा हलकासा ओला करून घेतला, त्यावर चपातीपेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराचा पिठाचा उंडा घ्यायचा आणि या पद्धतीने पंजाच्या मदतीने हे थालीपीठ थापवून घ्यायचे. यावर थोडेसे पांढरे तीळ घालूयात. बघा काय मस्त थालीपीठ धपाटं, याला तुम्ही काहीही म्हणू शकता, हे तयार झालेलं आहे. रात्रीचं जेवण असू द्यात किंवा सकाळचा नाश्ता, अगदी दमदमीत पदार्थ तयार होतो. बनवायला अगदी 10 ते 15 मिनिटं पुरेसे होतात. मी तवा अगोदरच गरम करून घेतलेला होता. आता त्यावर हे थालीपीठ टाकलंय, एका साईडने भाजलं गेलं की लगेच दुसऱ्या साईडने देखील उलथवून घेते. दोनही साईडनं गरजेनुसार तुम्ही तेल वापरू शकता. तुम्ही जर डाएट फॉलो करत असाल तेल कमी वापरलं तरी देखील चालणार आहे. बघा काय मस्त खमंग खुसखुशीत आपलं पहिलं थालीपीठ तयार झालंय. सेम पद्धतीने दुसरंही थालीपीठ बनवून घेतलं. हे तुम्ही दह्यासोबत किंवा एखाद्या चटणीसोबत देखील सर्व करू शकता. लहान मुलांना देत असाल तर असंच खायला दिलं तरी देखील चालणार आहे. आता सेम पिठाचा दुसरा नाश्ता बनवूयात, ते म्हणजे कोथिंबीरचे मुटकुळे. त्याकरिता सेम पीठ घ्यायचं, एका वाटीमध्ये फक्त थोडंसं पाणी घेतलंय हातांना लावण्यापुरतं आणि या पद्धतीने याचे मुटके बनवून घेतेय. बघा अगदी साधी सोपी पद्धत आहे. आपण नेहमीच कोथिंबीरच्या वड्या बनवून खातो, पण या वड्या वाफवायच्या नंतर परत तळायच्या, यामध्ये फार वेळ जातो. तर तुम्ही या पद्धतीने झटपट असे कोथिंबीरचे मुटके बनवून खाऊ शकता. खूपच जबरदस्त लागतात. मुलांच्या टिफिनला देखील बनवून देऊ शकता. रात्रीच्या जेवणात देखील हा दमदमीत नाश्ता बनवू शकतो, कारण यामध्ये भरपूर साऱ्या पिठांचा वापर केलेला असल्यामुळे अगदी दमदमीत नाश्ता बनतो. हे तुम्ही एकदम कमी तेलामध्ये देखील फ्राय करून घेऊ शकता किंवा माझ्यासारखे शॅलो फ्राय केले तरी देखील चालणार आहे. फ्राय करायला पसरट पॅनचाच वापर करावा, जेणेकरून एकाच वेळेला भरपूर सारे आपले मुटके तयार होतील. तुम्ही बघितलंच आहे भांड्यामध्ये खूप सारं तेल शिल्लक राहिलंय, म्हणजेच या मुटक्यांनी अजिबात तेल पिलेलं नाहीये. आणि आतूनही बघा किती छान असे कुरकुरीत आणि पोकळ आहेत. आता पटकन सेम मिश्रणापासून तिसरा पदार्थ बनवून घेऊयात. त्याकरिता एक कढाई घेतली, त्यामध्ये 2 चमचे तेल घालूयात. तेल तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकता. हिवाळ्यामध्ये बऱ्याचदा सर्दी होते, तर हा नाश्ता रात्रीच्या जेवणामध्ये आवर्जून करा. तेल गरम झालं लगेचच जिरे आणि थोडीशी हळद टाकली, सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आपली फोडणी खमंग बसली, लगेच यामध्ये 1.5 तांब्या पाणी घालूयात. पाण्याचा या ठिकाणी जास्तीत जास्त वापर करायचा आहे. पाण्याला उकळी आली लगेचच यामध्ये मीठ घालायचे आणि गॅसची फ्लेम एकदम कमी करून द्यायची. आता जे पीठ शिल्लक होतं त्याचे सेम पद्धतीने मुटके तयार करायचे आणि हे मुटके या उकळी आलेल्या पाण्यामध्ये सोडायचे. या ठिकाणी फक्त एकच टिप्स लक्षात ठेवायची, ते म्हणजे पाण्याला उकळी आलेलीच असावी, त्याच वेळेला मुटके सोडायचे आहेत. संपूर्ण मुटके तयार झाल्यानंतर लगेच यावर झाकण ठेवूयात आणि एकदम कमी गॅसवर हे शिजवून घेऊयात. काही वेळानंतर बघा झाकण खोलून बघतीये, मुटके छान असे मौसूद शिजल्यानंतर आपला रस्सा देखील थोडासा घट्ट झाल्यासारखा दिसतोय. सर्वात शेवटी यामध्ये मॅगीचा मॅजिक मसाला घालायचा आहे, यामुळे या नाश्त्याला भन्नाट अशी चव येते. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून देऊयात आणि एखादा मुटका या पद्धतीने दाबून बघूयात. मस्त शिजला गेलाय. लहान मुलं तर हा पदार्थ खूपच आवडीने खातात, जबरदस्त टेस्टी लागतो आणि त्यासोबत सर्दी खोकला झाला असेल तर मग काही विचारायलाच नको. तुम्ही सुद्धा हे तीनही पदार्थ नक्की ट्राय करा. कसे झाले कमेंट्स करून नक्की कळवा.